Raj Thackeray कुचक्या कानाचे आहेत. Fadnavis घरी येऊन चहा पिऊन गेले तरी Raj Thackeray खूष होतात, अशी टीका जरांगेंनी केली आहे. तर Fadnavis आंनी राज ठाकरेंच्या पोरालाही पाडलंय असं जरांगे म्हणाले. काल जरांगे मुंबईत पुन्हा का आले हे शिंदेनाच विचारा, अशी खोचक प्रतिक्रिया Raj Thackeray यांनी दिली होती. त्यावर जरांगे पाटलांनी असा पलटवार केला.
मराठा मोर्चा आणि ओबीसी असा एकत्रित वाद सुरू झालेला आहे. पूर्ण जातीपातीचं राजकारण या ठिकाणी.
नाही, मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेच देऊ शकतात, मी नाही देऊ शकत. ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचारा.
सर, मागच्या वेळेस सुद्धा तुम्ही म्हटलेलं की हे आरक्षण मिळणं, तुम्ही त्यांचं नाव समोर जाऊन बोललेला की.
तो झाला आता विषय, कळलं का? या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय आहेत त्या. मला असं वाटतं याच्यावरचं उत्तर तुम्हाला जे मिळेल ते एकनाथ शिंदेच देऊ शकतील.
मुंबईकरांना मोठा त्रास होतोय. सीएसटी स्टेशन असेल या बसेस असेल, हे सर्वच लोक अडकलेले आहेत.
तो
त्याचा फटका जो आहे तो आरक्षणाचा.
मी पुन्हा पुन्हा माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय, तर ते मागच्या वेळेला गेले होते ना तिकडे, बरोबर की नाही? नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना, मग हे परत का आलेत? या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेना विचारा.
एक दिवस लोकसभेला सुद्धा तो हा गेम केला त्याच Fadnavis नं. त्याच्यानंतर विधानसभेला तो पोरगं पाडलं त्यांनीच, तरी तो त्याच्याच दुरण वडितो. तो पोरगं पाडलं. हे म्हणजे हे Raj Thackeray म्हणजे असं आहे की मानाला भुकालेलं पोरगं आहे. त्याच्या घरी नुसता Fadnavis चहा पिऊन गेला की सगळा पक्ष बरबाद झाला तरी त्याला चालतो. असलं आहे ते. कुचक्या कानाचं म्हणतात आमच्या खेड्यात, कुचक्या कानाचं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.